श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मन मात्रे मन.
आपण आज गोरखपुर या ठिकाणी राम जानकी मंदिर
हिरे जडित
या मंदिरामध्ये आपण आज मुक्कामला थांबलेले आहेत.
गौरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मन मन कामना
मंदिरातील आरती आमची, मी आपला रमेश माऊली वारगडे, वेलूक,
लंबोदर पीतांबर
मुरबाड तालुका. कारण माझी आरती झालेली आहे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मन कामना
ही माझी पूजा मांडलेली आहे. मी माझी पूजा झालेली आहे यांच्या पहिला. हे लोक गेले ते हातपाय धुवायला तेव्हा. हे इकडचं आमचं साथीदार या बाजूला बसलं, कारण मंदिरात जागा नाही. गोरखपूरमध्ये चांगला मंदिर आहे. तर दोन दिवस आम्हाला स्वतः हाताने करून खायला लागला रस्त्याला, कारण तिकडे आश्रम कमी आहेत. जंगल एरिया होता, कारण झारखंडचा परिसर होता तो. हे मोठं मंदिर आहे, या मंदिरात थांबलेले आहेत आम्ही.
मया जयानंद कंदी ब्रह्मा हरी हरी शंकर देवा शिव हरी शंकर गौरी बानंदी. ओम जय जगदानंदी देवी नारद सुंदर गायक अभिनव पदचंडी मया अभिनव पदचंडी सुर नर मुनी जन सेवन सुर नर मुनी जन जाव शारद पदवंदी.
जोरात जोरात.
ओम जय जगदानंदी देवी भगवान वीणा वाजंती मया वीणा
आनंदी जंती वाजंती झुमकत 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 जननन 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 राजंदी ओम जय जगदानंदी. विसारद दारद सुरमंडळ रमती ओमया सुरमंडळ रमती. तुडिता तुडिता तुडर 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 रमती सुरवंदी.
ओम
जय जगदानंदी.
देवी सकल
भुवन पर आप विराज निशिदिन आनंदी दिन आनंदी. गावत गंगा शंकर रवा शंकर तुभ में दंती. ओम जय जगदानंदी. जन ताल विराज
अगर कपूर
वाटी.
मैया अगर
माझी आरती झालेली आहे.
आबर
रतन ज्योती आनंदी. भजत शिवानंद स्वामी हर स्वामी मनैच्या फळ पावे. ओम जय जगदानंदी. माझीवाली आरती. आनंद कंदी हरिहर शंकर. ना, बाद में बाद में बाद में.
बाद में.
नहीं, इधर इधर बाद में बाद में. आनंदी. अरे यार, बीच में मत जाओ ना.
गाली लोटा
मोदीन चरणा
प्रेमे आलिंगन आनंद
नाम तुम्ही माता पिता तुम्ही.
काय
पूजा करावा परमेश्वर. जानकी नायक रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे हर
नर्मदे हर
हरे हर.
बजरंग बली की जय.
जय.
मैया की
जय.